शहरात शांतता भंग करण्याचे कट रचले जात असल्याचा आरोप मुस्लिम समाजाचा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी मोर्चा काही समाज कंटकांकडून जाणूनबुजून शहराचे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आला या पार्श्वभूमीवर सत्तावीस जून रोजी दुपारी तीन वाजता मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी मोर्चा काढला समाज विरोधात कठोर कारवाई व्हावी आणि शहरात शांतता सलोखा टिकावा या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला होता आज अहमदनगर के अंदर मुस्लिम समाज की तरफ से आक्रोश मोर्चा जो अहमदनगर जिला अधिकारी के पास लेकर आया गया हमने अहमदनगर जिला अधिकारी को पांच चीजों का एप्लीकेशन दिया कि जिस तरीके से हमारे राइट्स के फंडामेंटल राइट्स के राइट टू रिलीजियस का जो हमारा प्रैक्टिस ऑफ रिलीजियन का अधिकार है उसका हनन हो रहा है यहाँ पर दरगाहों में मस्जिदों में नमाज पढ़ने से रोका जा रहा है जबरदस्ती इंक्रोचमेंट किया जा रहा है और जिस तरीके से वहां पर कोर्ट के ऑर्डर्स होने के बावजूद कोई भी मानने के लिए प्रशासन में तैयार नहीं सिविल सर्विस का मैटर है तो हमने सिविल कोर्ट से भी उनको आदेश लाकर दिए हैं और वहां पर जबरदस्ती जो हो रहा है उसी चीज का हनन हमने बताया और अहमदनगर शहर के अंदर कुछ जातिवादी लोग जो है भगवा भगवा के के नाम ऊपर के भगआवादी जिसके अंदर हमारे हेमंत पड़कर साहब ने ये भगवा आतंकवाद रोकने के लिए वो शहीद हो गए वही जो है इस देश के अंदर जिस तरीके से बहुत बड़ा दाग बाबरी मस्जिद के वक्त में लगा गया था वैसा ही माहौल अहमदनगर जिले के अंदर कुछ जो है लोग बिजली जिनके सी कैटेगरी के लोग है जिनके ऊपर संविधानिक लेवल के ऊपर इनको अधिकार नहीं है लेकिन ये लोग अपने लेवल से शहर का माहौल खराब और कहीं ना कहीं पुलिस प्रशासन को हमने बहुत रिक्वेस्ट की तो पुलिस प्रशासन चुप्पी साध रही है उनको अंदर जाने का अधिकार है तो क्या हमारा अधिकार नहीं है हमारे अधिकारी को आनंद नहीं हो रहा मुसलमानों को फंडामेंटल राइट्स के अंदर माइनॉरिटी का अधिकार है हमें ज्यादा अधिकार है आजादी के वक्त के अंदर आप लोग बाई बर्थ हिंदुस्तान है हम

जान नहीं था वो तो दरगाह बताई हम आपको तो हम हमारे कलेक्टर साहब और एसपी साहब के साथ में मिलकर और अहमदनगर की प्रशासन के साथ में मिलकर हमारी दरगाहों की हिफाजत करने के लिए सक्षम भी हैं और हमारे अधिकार को हम बहुत अच्छी तरीके से जानते हैं धन्यवाद आज हमें अहमदनगर के जिला कलेक्टर माननीय आशिया साहब यहां आज भेटलो समस्त मुस्लिम समस्त मुस्लिम समाज हती निवेदन देने आल है निवेदना विषय जे हैं त्याच्यात सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे अहमदनगरचा जो रिकाम टेकडा आहे त्यांनी पुन्हा अहमदनगरमध्ये जे जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जे वातावरण खराब करतोय वेळोवेळी जिथं गेलं तिथं मुस्लिम ख्रिश्चन अल्पसंख्यक समाजावर काही ना काही आक्षेपारी वक्तव्य करतोय तर या निमित्ताने आम्ही माननीय एस पी साहेबांना पत्र आहे आणि ते पत्र त्यांना रिक्वेस्ट केली आहे की माननीय राज्यपाल माननीय महाराष्ट्र निवडणूक आयोग आणि महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष यांना तो लेटर फॉरवर्ड करावा त्याच्यामध्ये की जो व्यक्ती निवडणूक झाल्यानंतर तो निवडणूक लढताना कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी तो निवडणूक जिंकून आल्यानंतर तो त्या विधानसभाचा आमदार असतो आणि जर तो असंविधानिक काही भाष्य करत असेल किंवा एखाद्या विशिष्ट समाजाला किंवा बहुजन समाजाला जर वेटीस धरून आक्षेपार्ह वक्तव्य करत असेल तर त्याला त्या, त्या संविधानिक पदावर राहण्याचा कोणताही प्रकारचा अधिकार नाही आहे म्हणून कलेक्टर साहेबांचे मार्फत राज्यपाल निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांना आम्ही विनंती केली आहे की याचा जो आमदार की पद हे तातडीने रद्द करावं अशी आम्ही पहिले विनंती केली दुसरा जो विषय दुसरा जो विषय आहे की जोखेड जो खालसा मध्ये हजरत रमजान बाबाच्या दर्ग्यामध्ये काही जातीवाती आतंकी संघटनेचे लोक आणि अहमदनगर जिल्ह्याचे दोन आमदार आणि काही चिल्लर लोक का, तिथं जाऊन त्या दर्ग्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला हा जो विषय हा मागील आठवड्याभरापासून खूप ज्वलंत पद्धतीने चालला होता माननीय कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना याची आम्ही वेळोवेळी कल्पना दिलेली होती आणि त्यांना वब ट्रायब्युनलचा जागा व प्रॉपर्टी असल्यामुळं व ट्रायब्युनल म्हणजे व ट्रायब्युनल एक कोर्ट आहे त्याची जागा असल्यामुळं व ट्रायब्युनलचा आदेश त्याच्यामध्ये स्पेसिफिकली लिहिलेलं असतो तर त्या जागेवर कोणत्याही इस्लामिक शर्याला बाधा येऊ नये असं कोणतंही कृत्य होऊ नये याची डायरेक्ट गाईडलाईन जे आहे माननीय एस पी साहेब अहमदनगर यांना दिलेली होती परंतु त्या ठिकाणी तिकडचे जे मुस्लिम समाज म्हणजे त्या दारेच्या जे मुजावर होते त्या मुजावरांना बाजूला ठेवलं पोलिसांनी त्यांना घेराव घालून एका बाजूला केलं आणि या जातीवादी संघटनेला आणि दोन आमदार आणि चिल्लर लोकांना दर्ग्यामध्ये प्रवेश दिला तिथं आरती करायला लावली आणि ती दर्ग्याची विटंबना केली तर आम्ही कलेक्टर साहेब कलेक्टर साहेबांना सांगितलं आहे का जे आपले अहमदनगर जिल्ह्याचे जे एस पी ऍडिशनल डेप्युटी प्राण तहसील तलाठी आणि तिथला सरपंच आणि जे बाकीचे लोक तिथं दंगल घडवायला आले होते या सगळ्यांनी तिथं दरव्याची विटंबना केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि हे एस पी साहेबांची जबाबदारी होती की ते जागेवर कोणत्याही पद्धतीने का न्यायालयाचा अवमान होऊ नये परंतु एस एस पी साहेबांनी कोणतंही लक्ष दिलं नाही ते न्यायालयाचा जो आदेश धुडकावून लावल्यामुळं ला मा माननीय कलेक्टर साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांवर ब्रीच ऑफ ड्युटी म्हणजे कर्तव्य कसून म्हणून एस पी साहेबांनी एडिशनल डेप्युटी आणि तिथला पी आय यांच्यावर गुन्हा दाखल करावा तिथला जो पी आय तो हाच पी आहे ज्यांनी शेवगाव मध्ये एका दर्ग्याची जेव्हा हो ती मिरवणूक चा, चादरची मिरवणूक चालली होती त्या दर्ग्याच्या चादरच्या मिरवणूक मध्ये लाठीचार्ज केला होता आणि त्याला दुसरीकडं त्याची बदली करण्यात आली होती परंतु बर सिस्टमॅटिकली तिथं दंगल घडवण्याच्या हेतून त्या पियायला बरोबर पातळीमध्ये इम्प्लांट केलं गेलं के आणि हे सगळं षडयंत्र जे आहेत आम्हाला असं वाटतं की सगळे सगळं षडयंत्र एस पी एडिशनल आणि डिप्युटी सहित काही राजकारणी लोक आणि रिकाम टेकड्यांनी केलेलं आहे हो असं आमचा स्पष्ट आरोप आहे